नमस्कार, रिपोर्टरच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. शेतीसमोर आज वेगवेगळे आव्हानं आहेत. या आव्हानावर मात करत अनेक शेतकरी वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेत असतात. राज्य सरकारच्या वतीने 170 शेतकऱ्यांचा कृषी अभ्यास दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी राज्य सरकारने 2 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातून 5 शेतकऱ्यासह एक महिला शेतकरी या अभ्यास दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत. 5 ऑगस्टपर्यंत संबंधित शेतकऱ्यांची नावे कृषी कार्यालयाकडे नोंदवायची आहेत. हे शेतकरी जगभरातील युरोप, इस्रायल, चीन, जपान, मलेशिया, व्हिएतनाम, फिलिपाईन, दक्षिण कोरिया या देशामध्ये जाऊन तेथील शेती पाहणार आहेत. तेथील शेतकरी शेतीमध्ये कोणत्या पद्धतीचं तंत्रज्ञान उपयोगात आणून जास्तीत जास्त उत्पादन घेतात, तेथील शेतकरी हेक्टरी किती उत्पादन घेतात, त्याच पद्धतीची शेती आपल्याकडे करता येईल का, यासाठी हा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आलेला आहे.